आज मी बनवत आहे पारंपरिक पद्धतीने भरीत आणि रोडगे. आता पंचाष्टमी जवळ आलेली आहे, आपण सण देखील म्हणतो. सर्वात आधी येळकोट येळकोट जय मल्हार. आणखीन माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखीन बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. सर्वात आधी भरीत वाटण्यासाठी जे जे साहित्य लागते ते मी साईडला काढून घेतले आहे. कोथिंबीर, हिरवे टमाटे, वांगा, कांद्याची पात, मेथीची भाजी, हळद, जिरा, मीठ, लसूण, अद्रक, भेंडी आणि हिरवी मिरची देखील घेतलेली आहे. मला इथे चिंच भेटलेली नाही म्हणून मी हिरव्या टोमॅटोचा वापर करत आहे. तुम्ही हिरवी चिंच देखील वापरू शकता. आता मी तवा गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये 1 चमच इतकं तेल घालून 2 वांगे आणि टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला 2 मिनिटांसाठी आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त असा टेस्टी भरीत बनतो, कोणत्याही भाजीला ऐकणार नाही असा हा टेस्टी भरीत बनतो. आता हे टोमॅटो वांगे भाजून झालेले आहेत, मी याला साईडला काढून घेत आहे. याच तव्यामध्ये आता आपण भेंडी देखील भाजून घेत आहे. याला फक्त 15 ते 20 सेकंदात भाजून होतील हे. ही भेंडी भाजून झाल्यानंतर याला साईडला काढून घेऊयात. त्यानंतर याचमध्ये आपल्याला हिरवी मिरची देखील भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची जी आहे जास्ती भाजायची नाही, थोडं थोडंसं भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता येथे. आता या प्रमाणात आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता जे आपल्याला भाजून घ्यायचं होतं ते सर्व झालेलं आहे. आता येथे भरीत वाटून घ्यायचं आहे. मी येथे उकळ आहे त्यामध्ये वाटत आहे. जर उकळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील वाटू शकता. सर्वात आधी मी येथे जिरे वाटून घेत आहे. थोडंसं दरदरं आपण वाटून घेतल्यानंतर यामध्ये अद्रक आणि लसूण घालायचं आहे. त्याला देखील पेस्ट बनवून घ्यायचं आहे. नॉर्मली जास्ती जण उकडून देखील बनवतात, पण भाजून बनवला तर खूपच छान अशी टेस्ट येते. जास्ती जण उकडून देखील बनवतात हा भरीत. आता हा अद्रक लसणाचा पेस्ट झालेला आहे. यामध्ये मी सर्वात आधी हिरवी मिरची घालत आहे. आता हिरवी मिरची छानपैकी वाटून झाल्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य यामध्ये घालायचं आहे. हिरवी मिरची वाटताना हलक्या हाताने वाटायचे आहे. आपण जास्ती जोर लावलं ना मग ते आपल्या डोळ्यात देखील जाऊ शकतं, त्यासाठी हलक्या हाताने याला तिथल्या तिथेच वाटून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची वाटून झाल्यानंतर यामध्ये मी वांगा घालणार आहे. याचं वरचं देठ आपल्याला काढून वांगा वाटून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी भरीत बनतो हा. खंडोबाचा आवडता नैवेद्य आहे हा भरीत, त्यामुळे या दिवशी कंपल्सरी सर्वजण भरीत बनवतात.
आता येथे आपल्याला दोन्ही वांगे यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. हे भाजलेले आहेत म्हणून पटकन होतं, याला काही जास्ती वेळ लागत नाही. आता हे वांगे छानपैकी वाटून झाल्यानंतर यामध्ये जे आपण टमाटो भाजून घेतलो होतो ते यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला टमाटो घालायचे नसेल तर चिंचेचं थोडंसं पाणी कोळून यामध्ये घालायचं आहे. जास्त नाही, फक्त 1 ते 2 गुटू घातला तरी बस होईल. टमाटो घातल्याने देखील छान टेस्ट येतो, पण मला इथे हिरवी चिंच भेटली नाही, त्यामुळे मी हिरवे टमाटोचा वापर केलेला आहे. आता हे टमाटो वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण जे भेंडी भाजून ठेवलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. भेंडीचे जे वरचे देठ आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते बारीक होणार नाही, त्यासाठी वरचं देठ काढून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हा जो भरीत आहे आपण 8 ते 9 दिवसांसाठी देखील स्टोअर करू शकतो. खूपच टेस्टी भरीत बनतो आणि जास्ती दिवस देखील राहतो. आता हे सर्व वाटून झालेलं आहे, याला मिक्स करून घेऊया छानपैकी. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे आणि थोडीशी हळद. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी येथे जे आपण मेथीची भाजी कांद्याची पात ठेवली होती ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. त्याला जास्त असं वाटून घ्यायचं नाही, मिक्स करून फक्त थोडंसं वाटल्यासारखं करायचं आहे. मग आपला हा झणझणीत भरीत रेडी आहे. बघू शकता तुम्ही येथे. आता हे मी सर्व मिक्स करून फक्त थोडंसं याला वाटल्यासारखं करत आहे, जास्ती नाही. आपण जास्ती वाटला तर जो कांद्याची पात आहे त्याचं पाणी सुटतो आणि याचा टेस्ट बिघडतो, त्यासाठी थोडंसं वाटल्यासारखं करून याला साईडला काढून घ्यायचं आहे. मी यावरती थोडंसं कोथिंबीर घालत आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मग कशी वाटली ही माझी आजची रेसिपी? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.